सकाळी रिकामा हातांसोबत, पण कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री? कुणास ठाऊक काय करतो, कुठे असतो दिवसभर, काय काय भरून नेतो जाते वेळी. पुस्तकं, पेन, कोरे कागद, नॅपकिन, पेस्ट, टूथब्रश, औषधं कुठली कुठली. परवा तर अंडरवेअर भरून घेतल्या बॅगेत त्याने, जणू तो परतणार नाहीये रात्री घरी. परवा तर अंडरवेअर भरून घेतल्या बॅगेत त्याने, जणू तो परतणार नाहीये रात्री घरी. विचारावं म्हणून पुढे व्हावं तर घाईघाईत काहीतरी शोधायलाच लागतो. कधीतरी बाहेर पडून नाक्यावरून परत येतो, कधी कधी घरातून बाहेर पडून नाक्यावरून परत येतो. उघडतो कपाट, फोडतो कुलप, खिसे चाचपतो, ट्रंका धुंडाळतो, पुस्तकं चाळतो उद्विग्नपणे. या घरात त्याचं काय हरवलंय, कधी, काही कळत नाही. या घरात त्याचं काय हरवलंय, कधी, काही कळत नाही. चेहऱ्यावर प्रश्न घेऊन बाहेर पडतो तेव्हा हरवलेलं सापडलंय की नाही तेही कळत नाही. कधीतरी अचानक संध्याकाळीच परततो, गप्प मलूल बसून राहतो. मला पाहतो तेव्हा पाहतो मलाच असं बिलकुल वाटत नाही. मला पाहतो तेव्हा पाहतो मलाच असं बिलकुल वाटत नाही. काय झालंय रे तुला असं विचारावंसं वाटतं, पण निसटल्यागत पिंजऱ्यामधून भुर्र दिशी उडून जातो. जेव्हा परततो तेव्हा मध्यरात्रीचा प्रहर मंदपणे सरकत असतो त्याच्या माझ्या वयावरून. जेव्हा परततो मध्यरात्रीचा प्रहर मंदपणे सरकत असतो त्याच्या माझ्या वयावरून. उपास तापास पूजा अर्चा सांगून कधी केले नाहीत. उपास तापास पूजा अर्चा सांगून कधी केले नाहीत. पण हल्ली लाईट घालवून काळोखातच हात जोडून काहीतरी पुटपुटताना दिसतो. आईला वाटत असेल सकाळी रिकामाच तर बाहेर पडतो हातांसोबत, पण कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री, कुठलं ओझं घेऊन परततो हा रोज रात्री. एक कविता शेवटची म्हणतो.